मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत घरोघरी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. यंदा रथसप्तमी 16 फेब्रुवारीपर्यंत असल्याने महिनाभरात कधीही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकता. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा सोहळा केला जातो. धर्मशास्त्रानुसार सुहासिनींमधील आदिशक्तीला शरण जाण तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं असा होतो. आपण हळदी कुंकवाचं महत्त्व आणि वाण कसं द्यावं, कोणतं द्यावं याबद्दल खरं तर पूर्वीच्या काळी महिला घरातील कामे आणि शेतात राबायच्या. त्यांचं आयुष्य चूल मूल आणि शेत यांच्या अवतीभोवती फिरायचं. त्यामुळे अशावेळी त्यांच्या आयुष्यात थोडा विरंगुळा आणि महिलांची एकमेकांशी भेट म्हणून हळदी कुंकू कार्यक्रमाचं हे एक निमित्त आहे. या सोहळ्यातून संस्कृतीचे संवर्धन व्हावे, एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण, जिव्हाळ्याचं प्रेम आणि मैत्रीचे संबंध घट्ट करण्याचा या निमित्ताने उद्देश असायचा. कपाळी कुंकू लावण्याची प्रथा ही आर्य स्त्रियांनी आर्यंतन स्त्रियांकडून घेतली आहे. अतिप्राचीन मातृसंस्कृतीमध्ये लाल रंगाला विशेष महत्त्व होते. इसवी सनाच्या तिसऱ्या आणि चौथ्या शतकापासून वाङ्मयात कुंकवाचा उल्लेख तुम्हाला दिसून येईल. रघुवंशात, अमर शतकात, भर्तृहरींच्या शृंगार शतकात कुंकुमतिलकाला विशेष महत्त्व प्राप्त होते. ग्रामदैवतांना कुंकू फार प्रिय असल्याचं अनेक धार्मिक ग्रंथात सांगण्यात आलं आहे. दुर्गा पूजेतही कुंकवाचे आधिक्य अधिक आहे. सप्तमातृकांनाही कुंकू प्रिय असून पूर्वी कुंकू म्हणजे केशराचा टिळा कपाळी लावण्यात येत होता. हळदी कुंकू म्हणजे स्त्रीमधील आदिशक्तीची पूजा करणे. त्यामुळे जेव्हा तुम्ही तिला हळदी कुंकू समारंभासाठी बोलवता तेव्हा तिला योग्य पद्धतीने तिची पूजा करा. सुहासिनी महिलेला हळदी कुंकू लावला, त्यानंतर तिला अत्तर लावून तिच्यामधील मातेला प्रफुल्लित करा. त्यानंतर तिची बोराने ओटी भरून सुहासिनी सौभाग्याचं प्रतीक असलेल्या वस्तू भेट म्हणजे वाण द्या. वाण देताना पदराचं टोक देऊन ते दिलं पाहिजे. शास्त्रानुसार वाण देताना कुंकवाची डब्बी, टिकली, हिरव्या बांगड्या अशी सौभाग्याचं प्रतीक असणाऱ्या गोष्टी वाण म्हणून द्या. आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम सामूहिक स्वरूपात करण्यात येतो. त्याशिवाय महिला उपयोग अशा विविध वस्तू देण्यात येतात. म्हणूनच सिन्नर तालुका भाजपाच्या महिला आघाडीच्या तालुका महिला मोर्चा अध्यक्ष अनिताताई गांडोळे यांनी संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. तो उत्तमरित्या पार पडला. यात त्यांना भरपूर महिलांनी प्रतिसाद दिला. रविवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी दत्त मंदिर शिवाजीनगर संदेश कॉलनी येथे हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला आणि त्यानिमित्त श्याम वाडेकर सर यांचे मार्गदर्शन ठेवण्यात आले.
कार्यक्रमास कमल केदार, ज्योती वर्षा, कविता कुरन, नीता तरनवडे, स्वाती कापुरे या सर्व महिला उपस्थित होत्या. याचबरोबर आणखीन भरपूर महिलांचा प्रतिसाद मिळाला. SN news साठी ऋषिकेश घोलप.
मी सुवर्णा जोंधळे, शिवाजीनगर इथे दत्त मंदिरात हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला. कार्यक्रम घेतला अनिता गांडोळे मॅडमनी. चांगलं मार्गदर्शन केलं. इथं येऊन आम्हाला बरं वाटलं. सर्व लेडीज होता, सर्वांना पण चांगलं वाटलं. असंच वाडेकर सरांच्या मार्गदर्शनाखाली इथे हळदी कुंकाचा कार्यक्रम घेण्यात आला.
नमस्कार, मी भारतीय जनता पार्टी अनिताताई गांडोळे, सिन्नर तालुका अध्यक्ष. आज मी हळदी कुंकवाचा कार्यक्रम शिवाजीनगर दत्त मंदिर येथे ठेवला होता. तर संक्रांत झाली की प्रत्येकाला आवड असते की हळदी कुंकवाचा कार्यक्रम करावा. अशा निमित्ताने बायका मस्त मेकअप करून, साड्या घालून सर्वजणी एकत्र येतात, एकमेकीला वाण देतात. या उद्देशाने मी दत्त मंदिरामध्ये म्हटलं की कार्यक्रम ठेवू आणि वाडेकर सर आहे यांचं मार्गदर्शन पण छान प्रकारे इथे झालं आणि सर्व महिलांना त्याचा आनंद वाटला आणि यापुढे महिलांनी असंच मार्गदर्शन घ्यावं, हळदी कुंकू करायचं. धन्यवाद.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझं नाव वाडेकर सर, स्वामी समर्थ सेवा संगमनेर. ॲक्च्युली मी आज आमच्या भगिनी आणि ताई यांच्यामुळे या ठिकाणी यायचा योग आला. खरं तर एकदम सुंदर असं दत्त मंदिर आहे आणि या ठिकाणी स्वामींचं या ठिकाणी आरतीही दर रविवारी होत असते. तर ताईंचं म्हणणं या ठिकाणी प्रश्न उत्तरं समस्या निराकरण काळाची गरज आहे. तसं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी काम करत असतो, परंतु माझी अशी इच्छा ताईंना का आपण याच ठिकाणी दत्त मंदिरामध्ये स्वामी सेवेच्या माध्यमातून सेवेकरी वाढवूया. आणि आता आज बऱ्याचशा लोकांना समस्या आहेत, वास्तुदोष असन, पितृदोष असन, लग्नाच्या समस्या असन, आर्थिक समस्या असन. तर जसं आपण हॉस्पिटलला गेल्यावरती परफेक्ट गोळी भेटती, तसंच स्वामी कार्यामध्ये जर आपल्या कुटुंबात समस्या असन तर इथं चांगली सेवा भेटली जाते आणि सेवेच्या माध्यमातून अध्यात्म आणि सायन्स याच्या थ्रू आपण स्वामी सेवा देण्याचा प्रयास आणि प्रयत्न करतो. आणि खरं तर भाग्य समजतो की आज ताईंनी हा कार्यक्रम एकदम चांगला आयोजित केला आणि मला येण्याचे योग आले. मी स्वामींचे आभार मानतो.
मी असं विचारू शकतो का, तुम्ही जो हात बघता त्या हातावरती तुम्ही काय ठरवता?
आता हस्तरेषामध्ये सर, हस्तरेषा तुमची जन्मकुंडली असन, तुमची हृदयरेषा असन, त्यानंतर तुमची लग्नरेषा असन, त्यानंतर तुमचं व्यवसाय रेषा असन, तुमची अंतरेषा असन. आता हस्तरेषामध्ये भरपूर प्रकार आहे सर. त्याच्यावरती आपण बघून जी समाजामध्ये काही अडचण असन, एखाद्या मुलाचं लग्न होत नाही, मग ते लग्न का होत नाही, ते हस्तरेषेवरून आपलं लक्षात येतं. की शुक्र टेकडी असते हाताची, शुक्र टेकडी खराब असन तर कुटुंबामध्ये अडचणीला समस्या सामना करावा लागतो.
सर, याचा काही कोर्स वगैरे आहे का आपल्याकडे?
कोर्स वगैरे मी घेत असतो, मी स्वतःही कोर्स केलेले आणि कोर्स पण घेत असतो. परंतु माझी अशी इच्छा आहे की आपले जे तरुण मुले आहेत यांनी याच्यामध्ये नक्की मार्गदर्शन करावं. आज जे लोक समस्याग्रस्त आहेत त्यांना यातून बाहेर काढावं, जेणेकरून आज मुलं आपले व्यवसायाच्या माध्यमातून असन आणि समस्या माध्यमातून पुढे जावेत, याच्यामागे हाच एक आमचा उद्देश आहे.
सर, भरपूर नागरिकांना असं वाटतं की ही अंधश्रद्धा आहे, त्याच्यावरती तुम्ही काय सांगू शकता?
नाही, बघा, अध्यात्म आणि सायन्स, मी पण स्वतः BSc agri आहे. अंधश्रद्धा कधी नाही. शेवट जेव्हा आपण एखाद्या हॉस्पिटलमध्ये गेलो आणि पेशंट आपलं सिरियस असेल तर डॉक्टर आपल्याला काय म्हणतात? सगळं माझे पर्याय संपले, शेवटचा पर्याय कोणाचा? देवाचा. तर शेवटचा पर्याय हा भगवंतच असतो आणि म्हणून ही स्वामींची सेवा आज काळाची गरज आहे.